जय जिजाऊ, जय शिवराय. काही दिवसापूर्वी आम्ही raygad किल्ल्यावरती कथित वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवणारच या भूमिकेत आम्ही होतो आहोत, पण आमचे सर्व सर्व आमचे मार्गदर्शक सन्माननीय आदरणीय आमचे प्रेरणास्थान त्यांच्या आदेशाने त्यांच्या सूचनेने आम्ही ते जे काही दिवसापूर्वी आम्ही आवाहन केलं ते आव्हान आम्ही सध्या आणि ते वाघ्या कुत्रा हटवण्याचं आंदोलन तुर्तास आम्ही थांबवलेलं आहे. तुर्तास त्या आंदोलनास स्थगिती दिलेली आहे आणि ज्यावेळेस आमचे सर्व सर्व मार्गदर्शक त्यांचं आम्हाला आदेश येईल त्यावेळेस शंभर टक्के पुढचं आंदोलन कधी असेल हे आम्ही सर्व जनतेला, सर्व शिवप्रेमींना आणि सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगू. आणि जे उद्याचा सहा जूनचा जे सोहळा आहे आपला, छत्रपती shivaji maharaj Chhatrapati झालेत, राजाभिषेक झाला, त्याच ते राजाभिषेक पाहण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आणि छत्रपती युवराज संभाजीराजे यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण उद्या सहा जूनला raygad किल्ल्यावरती यावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करावं, महाराजांचं मनोगत ऐकावं, मार्गदर्शन ऐकावं आणि त्याच पद्धतीने आपण गडावरती ज्या पद्धतीने चढत जातो हळू त्याच पद्धतीने हळू चढत यावं. आपण सोबत आलेल्या सर्व मावळ्यांची काळजी घ्यावी, आपण स्वतःची काळजी घ्यावी आणि आपण सर्वांनी येताना प्लास्टिकची बॉटल वरती जरी नेली असेल तर येताना बॅगमध्ये तिला बारीक करून तिचा बुगा करून कसा आणता येईल, आपण एक नाही तर वरच्या तीन नुसत्या पाण्याच्या बॉटल खाली आणून कसं टाकता येईल, गड कसा स्वच्छ राहील यासाठी आपण सर्व शिवप्रेमींनी लक्ष द्यावं असं सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांना ॲडव्हान्समध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आवाहन करतो की सर्व शिवप्रेमींनी त्या ठिकाणी यावं आणि सर्व पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्यांना आणि सर्व शिवप्रेमींना विनंती करतो की जे वाघ्या कुत्रा हटवण्याचा आपला विषय आहे तो आपण सर्वांनी मिळून सध्या स्थगिती दिलेली आहे, तात्पुरता आपण ते आंदोलन थांबवलेलं आहे. कारण का जगात जगात सर्वप्रथम छत्रपती शिवरायांचा जे राज्याभिषेक झाला खऱ्या अर्थाने तो सहा जून स्वातंत्र्य दिन आहे. त्या दृष्टिकोनातून आपण स्वातंत्र्य झालो, त्या त्या दृष्टिकोनातून आपल्याला कुठलंही आंदोलन करायचं नाही. जे आम्ही आवाहन केलं ते आव्हान आम्ही सध्या आम्ही माघार घेतो आणि तिथं कुठलाही असा प्रकार घडणार नाही याची दक्षता सर्व शिवप्रेमींनी घ्यावी यात जोडून विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.